दोन हजार एकोणतीस साली आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका होतील असं वक्तव्य केलंय ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार chandrakantkhaire यांनी. aadityathackeray मुख्यमंत्री होतील असं सुद्धा वक्तव्य chandrakantkhaire यांनी केलंय. एक प्रकारे त्यांनी हे भाकीत केलंय. आमच्याच नगरसेवक नेत्याला पैसे देऊन रावसाहेब दानवेंनी मला पराभूत केलं, खैरेंनी हे गंभीर आरोप केले.
रावसाहेब दानवे हे एक विचित्र माणूस आहे. आता म्हणतात की आम्ही काँग्रेस बरोबर गेलो, आम्ही काँग्रेस बरोबर गेलो, उद्धव साहेब काँग्रेस बरोबर गेलो, म्हणून त्या ठिकाणी उद्धव साहेबांवर टीका करू लागले. पण shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची ही कडवट shivsena माननीय उद्धवजी पुढे घेऊन जात आहेत आणि पुढे घेऊन जाऊन त्या ठिकाणी आमच्यासारखे कडवट शिवसैनिक, महिला आघाडी वगैरे सगळे जोरात त्या ठिकाणी काम करतात. आता shivsena त्या ठिकाणी येईल. तुम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका पहा काय होणार आहे. सन्माननीय aadityathackeray साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका होतील आणि ते मुख्यमंत्री बनतील, हे माझं वाक्य आहे.